देवघरात पाळायचे महत्त्वाचे एकवीस नियम. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. पण आपल्या आजच्या या लेखामध्ये देवघराबाबत काही नियम पा पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. देवघरात पाळावयाचे एकवीस नियम आहेत. नंबर एक, भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. म्हणजेच देवघराला लाल किंवा केशरी रंग असावा. नंबर दोन, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर तीन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर चार, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतात. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. नंबर पाच, नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. नंबर सहा, आपण कुलदेवता आणि कुलदैवत आपल्याला माहिती असायला हवे. ते माहीत असणे गरजेचे आहे, कारण जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांना एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक असते. नंबर सात, तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात पू पुजून ठेवू नयेत. नंबर आठ, मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायचे नसतात. नंबर नऊ, देवाला जी फुले आपण वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरता वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. नंबर दहा, देवघरातील शाळीग्रामवर अक्षदा व्हायच्या नसतात. नंबर अकरा, कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. नंबर बारा, एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. नंबर तेरा, देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. नंबर चौदा, ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. हे नियम सर्वांनीच पाळले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते हे लक्षात घ्या. यामुळे या नियमांचा आपल्याला पाळणे गरजेचेच असते. नंबर पंधरा, तीन वाती लावायच्या नसतात. एक तर तीन वाती लावायचे किंवा एकच वात लावली तरी चालते. नंबर सोळा, नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. नंबर सतरा, देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ते मोठ्या आवाजात म्हणायचे, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. नंबर अठरा, आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नंबर एकोणीस, पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसे आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. नंबर वीस, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. नंबर एकवीस, भेट म्हणून दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत.
कारण आपण त्या देवांची जी काही सेवा क किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळायचे हे महत्त्वाचे एकवीस नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया असाच एक नवीन विषय आणि नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.